मावशी नमस्कार.
नमस्कार.
आ, मावशी नाव अ, नाव काय तुमचं?
दौलतबी रमजान सुळकुडे.
दौलतबी रमजान सुळकुडे.
हा.
अच्छा, राहायला कुठे आहे तुम्ही?
पहिली गल्ली, पटन पगली.
अ, नाही, गाव कुठलं? पट्टण कोडोली पहिली गल्ली.
पहिली गल्ली. हा हा
अच्छा, अ, आपल्या संस्थेतून म्हणजे सद्गुरुदेव सोशल फाउंडेशन या संस्थेतून इथून अ, दवाखान्यातून तुम्ही अ, किती दिवसापूर्वी औषध घेतले
हा. महिना झाला मी औषध घ्यायला आलोय गुडघ्याचा.
आणि त्रास काय होता तुम्हाला? गुडघ्याचा.
हा, वाट्या दुखत होत्या.
बर, वाट्या दुखत होत्या.
हा,
अच्छा, एक महिन्यामध्ये आता पूर्ण एक महिना झाला, महिन्यात तुम्हाला फरक कसा वाटतोय काय?
आठ आणि फरक पडलाय.
बर बर, म्हणजे पन्नास टक्के फरक आहे.
हा,
म्हणजे तुम्हाला बसल्याला उठायला येत नव्हतं, काय त्रास कसा होता काय?
फक्त आवाज टेकलं का उठा येत नाही, उठलं का बसलं का उठा येत नव्हतं. आता आपाप उठतो, बसतो, नमाज पडतो, मस्त आहे.
म्हणजे नमाजला पण तुम्हाला त्रास होत होता,
होत होता म्हणजे मी खाली हे हातरल्याशिवाय काय ते उत्स घेतल्याशिवाय नमाज पडा येत नाही नव्हतं अजिबात.
येत नव्हतं. हा, अच्छा,
हा, मग मी उत्स बंद केलंय, खुर्चीवर बसायचं बंद केलंय. एक ज्या नमाज हातरतो आणि माझी मी नमाज पडतो.
म्हणजे हा, म्हणजे आता तुम्हाला पहिल्यापेक्षा अगदी व्यवस्थित बसून नमाज वगैरे पडता येतोय.
पोरं माझी टाळ्यावर पडते पन्नास रुपये.
अच्छा अच्छा अच्छा, पन्नास टक्के फरक पडलेला आहे.
हा हा हा
बरं बरं, अगदी एक महिन्यामध्ये तुम्हाला पन्नास टक्के फरक पडलाय.
हा.
आणि आता वय किती तुमचं?
साठ.
साठ वय.
हा,
तर हे गुडघ्याचा त्रास किती दिवसापासून होता माग?
धाकटं पोरगं बारा झाल्यापासून पोरग्याला दोन पोरं झाल्यात की.
म्हणजे एक पंधरा वर्ष, वीस वर्ष झाले असतील.
हा
म्हणजे वीस वर्षापासून तुम्हाला हे त्रास होता आणि आता आमच्या संस्थेचं दवाखान्यातून तुम्ही एक महिना औषध घेतल्यावर तुम्हाला एवढा समाधानकारक फरक पडलेला आहे.
हा. वय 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 वय.
अरे वा वा, छान छान छान, अतिशय सुंदर.
हा हा
तुम्ही औषधाचा कोर्स पुढे कंटिन्यू करा आणि एवढ्या दिवसात तुम्हाला इतका छान रिझल्ट आलेला आहे, तर तुम्ही औषध नित्यनेम घ्या आणि पथ्य पाळताय ना?
हा. अव्वा, मी वासाला उभा राहत नाही.
छान छान छान, पथ्य व्यवस्थित पाळताय.
पोरं म्हणतात सांगितल्यात ग साहेबांनी, ताक जरा पी.
अरे वा वा, अच्छा अच्छा अच्छा, छान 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 छान.
नाही, लग्नाच घरात येऊन जेव झुणका भात करून खाल्लो, खरं मी लग्नात जेवलो नाही.
आणि दुसरी गोष्ट, औषधाचं पथ्य पाळा आणि औषध व्यवस्थित घेतला की तुमचा त्रास कायमचा नष्ट होतोय.
हा,
आता एका महिन्यात तुमचं गुडघं दुखणं कम म्हणजे बाकीचं पूर्ण कमी आलेलं आहे.
आणि हेच जरा भ्या वाटेल म्हणताना आलो.
हा, पथ्य कमी येते, काय काळजी करू नका, व्यवस्थित औषध घ्या.
हा,
तुमच्या पुढील आयुष्यासाठी सद्गुरुदेव सोशल फाउंडेशन कडून धन्यवाद आहेत आणि या पारंपरिक आयुर्वेदिक वैद्य मोफत सेवेकडून तुम्हाला याचा लाभ झाल्याबद्दल तुमचं अभिनंदन आहे.
वास. हा, धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद.